नमस्कार, मी सुजाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत पुण्यापासून अगदी जवळ असलेलं प्रसिद्ध असं नसरापूरचं बनेश्वर मंदिर, जे महादेवाचं प्रसिद्ध असं या ठिकाणचं मंदिर आहे आणि हे मंदिर पेशवेकालीन मंदिर आहे. हा मंदिराचा परिसर जो आहे तो पूर्ण असा निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हे प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि या मंदिराबद्दल आपण माहिती देखील जाणून घेऊया आणि हे मंदिर देखील पाहूया. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पुण्यात राहत असाल किंवा कधी पुण्यात आला तर या मंदिराला अवश्य भेट द्या. असं हे प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. आणि फेसबुक पेजवरून जर हा व्लॉग तुम्ही पाहत असाल तर फेसबुक पेजला देखील फॉलो करा, असे छान छान जे आहेत ते व्लॉग पाहण्यासाठी. चला तर मग आता वेळ न घालवता आपण हे प्रसिद्ध असं नसरापूरचं बनेश्वर हे मंदिर आपण पाहायला जाऊया. चला तर आता आपण जाऊया. बनेश्वर हे पुणे जिल्ह्यातील नसरापूर येथे असलेले महादेवाचे मंदिर पुण्यापासून अगदी तीस किलोमीटर अंतरावरचे प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर नानासाहेब पेशव्यांनी शिवगंगा नदीच्या काठी इसवी सन सतराशे एकोणपन्नासमध्ये बनेश्वर हे मंदिर नसरापूर या ठिकाणी बांधलेले आहे.
घ्यायच्या का काय?
तर आपण पाहू शकत असाल ही प्रसिद्ध अशी खूप अशी प्रसिद्ध आहे ही नसरापूरची बाजारपेठ आणि या बाजारपेठेतूनच आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी रोड आहे.
नसरापूरची बाजारपेठ.
तर आता आपण समोर तुम्ही पाहू शकत असाल हे कमान दिसते मंदिराकडे जाण्यासाठी. इथूनच आपण आता मंदिराकडे जाणार आहोत.
हा, या- याला ह्याच्या माग
मंदिराच्या चारही बाजूनी अशी घनदाट झाडे आहे हिरवीगार.
मला ना वन उद्यान असू दे ना.
मंदिराकडे डाव्या हाताला माहिती की
मंदिरच आहे आतमध्ये.
अरे बापरे, भरपूर.
थंडी वाजायला सुरुवात होती.
कसं आहे, अंधार पडला का?
हा, जंगलासारखंच आहे.
असं आहे.
अहो, जंगलच आहे. पावसाळ्यात लय बेकार अवस्था. आम्ही पावसाळ्यात आलेलो आहे.
अरे, किती गर्दी आहे.
चिठ्ठी घेऊन पळत येईल हे करतात मला.
जंगलच आहे.
तर आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर पार्किंगसाठी अशी जागा आहे या ठिकाणी बाहेरच्या बाजूला मंदिराच्या. या ठिकाणी कोणतेही चार्जेस वगैरे आकारले जात नाहीत पार्किंगसाठी. फ्री ऑफ कॉस्ट आहे या ठिकाणचं पार्किंग.
मुख्य बनेश्वर मंदिर चारही बाजूनी बंदिस्त आवारात बांधलेले आहे. या मंदिराच्या आग्नेय बाजूस एक दरवाजा आहे. या दरवाजाच्या पायऱ्या उतरून खाली आल्यावर उजव्या बाजूला पाण्याची दोन कुंडे पाहण्यास मिळतात. ही दोन्ही कुंड सुमारे बारा ते पंधरा फूट खोल आहेत. या कुंडातील पाणी एकदम स्वच्छ असते आणि या पाण्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे आपल्याला मासे पाहायला मिळतात. तसेच कासव देखील आपल्याला पाहायला मिळतात या पाण्यामध्ये. खूप या कुंडातलं पाणी एकदम स्वच्छ असं पाणी आहे आणि आपण पाहू शकत असाल असे वेगवेगळ्या कलरचे मासे आणि कासव या पाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाय धुण्यासाठी व पिण्यासाठी या ठिकाणी पाण्याची सोय आतमध्येच मंदिराच्या केलेली आहे. या बनेश्वर मंदिराचा सोपा तीन खणाचा असून त्यावर चौकोनी शिखर आहे. या सोप्याच्या स्तंभावर कमळ पत्राची नक्षी कोरलेली आहे.
महादेव भक्तांना गेलं पाहिजे.
तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी हे शिवलिंग एक प्रतिकात्मक असून खरं तर हे एक झाकण आहे आणि या झाकणाखाली पोकळी आहे आणि या पोकळीत एक गोलाकार शिलास्तंभावर पाच शिवलिंगे कोरलेली आपल्याला पाहायला मिळतात आणि हा शिवस्तंभाचा जो व्यास आहे तो सुमारे सहा इंच इतका आहे आणि हे जे शिवलिंग दिसतंय त्याच्यावरती सतत पाणी वाहत असतं. हा संपूर्ण परिसर जो आहे तो बनेश्वर मंदिरातील आहे. खूप प्रसिद्ध असं हे पुण्यापासून जवळ असलेलं हे बनेश्वरचं मंदिर आहे.
कधी मंगळवारी ना, उद्याचा दिवस नाही चालेल चालेल. त्या डाव्या हाताला कार्यालय, उजव्या हाताला घरी. पिंट्याला माहिती आहे ना?
आजचा व्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच येणारे जाण्याचे व्लॉग पाहण्यासाठी.
पाहुण्याला सांगितलं का? पाहुण्याला सांगितलं का? त्यांना
आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा.
आपण सुरुवातीला एक पाहिलेला कुंड आणि याच्या पलीकडच्या साईडला एक दुसरा कुंड, अशी दोन कुंड जे आहेत ते मंदिराच्या समोर आपल्याला पाहायला मिळतात.
भरपूर आहेत मासे वगैरे ह्याच्यात. तिकडं सगळे कासवच आहेत. हम्म. सफेद, पलीकडे सफेद आहे.
बनेश्वर मंदिरातील पाण्याचा हा चक्रव्यूह हा खूप अद्भुत आणि अत्यंत मनोवेधक आहे.
हलतंय. आजचा व्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा, तिकडे कुल्फी घेता येईल.
मंदिराच्या बाहेरच्या बाजूला असे हॉटेल वगैरे आहेत आणि या ठिकाणी खाण्याची जी आहे ते आपल्याला सोय उपलब्ध आहे मंदिराच्या.
चला चला. ए, तुला कुठला घ्यायचा आहे ते सांग.
आजूबाजूला दाट जंगल आणि निसर्गरम्य परिसर हा या जागेचं जे आहे ते वैशिष्ट्य आहे. आणि हे मंदिर शिवगंगा नदीच्या कडेवरती वसलेलं खूप सुंदर असं हिरव्यागार परिसरातील हे मंदिर आहे बनेश्वरचं.
घेतच आहे का तू? हा, घे तिकडे. राहू दे, यांचं होऊ दे. मी जाऊ का पलीकडे?
पुण्यावरून या मंदिरात येण्यासाठी लागणारा वेळ जो आहे तो अंदाजे दोन तास इतका लागतो आणि या मंदिरात कोणतीही फी वगैरे आकारली जात नाही. तर आजचा हा बनेश्वर मंदिरविषयीचा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आजची माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढे येणारे असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत.